नमस्कार मित्रांनो, बातमी थेट नाशिकमधून. उद्धव ठाकरेंच्या सभेची गर्दी बघून विरोधकांचे धाबे दणाणले. अक्षरशः मैदानाच्या बाहेर देखील युवकांची, तरुणांची फौज. उद्धव ठाकरेंच्या सभेला अफाट विराट सभेचं स्वरूप. या व्हिडिओने सरकारच्या वाढल्या अडचणी. मित्रांनो, जाणून घेऊया नेमकं काय गर्दीचा व्हिडिओ. सध्या महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे नाशिक दौऱ्यावर आहेत. शिवसेनेच्या पक्षाचा वर्धापन दिन आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जयंती यानिमित्त सध्या उद्धव ठाकरे यांची आज नाशिकमध्ये सभा झाली. या सभेदरम्यान उद्धव ठाकरेंच्या सभेला अतिशय विराट स्वरूप आलं होतं. यावेळी संबंध नाशिककर महासागरांच्या स्वरूपाने रस्त्यावरती उतरले होते. जणू उद्धव ठाकरे नव्हे तर बाळासाहेब ठाकरे सध्या नाशिकमध्ये अवतरले आहेत असे स्वरूप सध्या प्राप्त झाले होते. लोकांनी एकच गर्दी करून गर्दीचे अनेक विक्रम तोडले होते. मैदानाच्या बाहेर देखील रस्त्याच्या दुतर्फा आणि मैदानाच्या गच्चीवर सगळीकडे फक्त माणसंच माणसं होती. त्यामुळे ठाकरे अखेर शिंदेसह फडणवीसांना घाम फोडला अशी चर्चा सध्या नाशिकमध्ये पाहायला मिळते. मित्रांनो, ही गर्दी पाहून आपल्याला काय वाटतं? आपलं मत नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.